बाई या तुम्ही या पुढे तुम्ही नाशिकून आलात ना या बाबांपुढे बसा देवा मला नवरा मला दारूपून रोज मारतो या बघा घरात पगार देत नाही लेकरा बाळावर लक्ष नाही लय लांबून आले बघा मी तुमच्या दरबारात माझं एवढं काम झालंच पाहिजे बघा देवा बाळ <laughs> काळजी करू नकोस अशी बाज काळजी करायची नाही तुझा नवरा ठिकाणी येईल थांब तुला अंगारा भरून देतोय <laughs> जय अमिताभ बच्चन धर्मेंद्र जितेंद्र दिलीप कुमार राजेंद्र कुमार मनोज कुमार शाहरुख खान सलमान खान करून टाका सगळी घरातले घाण आणि करा बालिकेला <laughs> सुखे समाधान नारळ लिंबू संत्री मोसंबी पेरूची गुरुवारी ये सगळे गेल्यानंतर हा घे अंगारा वेळ आता लावू नको मागे पुढे पाहू नको दुसरीकडे जाऊ नको सरळ घरी जा तारा तू राह करू नको चूक रवी कडे करमुक आणि अंगारा फूक

मला एक मूल होऊ द्या बस दुसरं काही नको मला एवढीच इच्छा पूर्ण तुला मूल होईल पण पाच खेटी दरबारात घालाव्या लागते पण निराश करू नका नाही तुला हे देव कधीच निराश करणार नाहीत तुला अंगारा देतो नीट सांभाळून ठेव आणि काय बोलतो ते नीट ऐक जय रमेश देव प्राण शक्ती कपूर अजित रंजित परेश लावर अमलीश पुरी करा या बालिकेची इच्छापुरी सव्वा किलो लाडू सव्वा किलो पेडे दोन किलो बर्फी अडीच किलो हलवा घ्या आणि या बालिकेला एक बालक द्या <laughs> जय माधुरी करिश्मा गोष्ट हाय सिंपल ध्यान दे जरा पुढच्या गुरुवारी ये लवकर दुपारी कुणाला सांगू नको नवरीला संगती आणू नको विसरून जाऊ नको वेळ लाई लावू नको <laughs> भारी तुझं रूप मला आवडले खूप बस बोलू नको चोप बाबा तुला लय घाई झाली पडतात मी दचकून उठतो झोपेतून ना बस, बस बस। बाबा, एक बाबा बाकी तुमच्या अंगाराने आता सगळं व्यवस्थित आहे मी <laughs> तुझ्या शिरावर असताना काळजी कशाला करतो पुढं बस असा सगळं ठीक होईल थांब आता तुला मी ताईत बनवून देतो सुनील गावस्कर कपिल जडेजा सचिन तेंडुलकर अनिल कुंबळे विनोद कवळी श्रीनाथ गांगुली बना ह्या बाळाची माऊली आणि करा याच्यावरची सावली मारा एक फटका आणि जाऊ द्या सटका उडून टाका खटका आणि करा माझी सुटका बाळा येत घे आणि मी काय बोलतो ते लक्षात घे जय कलंदर बिलंदर दलिंदर घेतील तुला अंधार बोल विस्की आता बोलू नको काय मी गावठी नाही गाव आहेत आणि चल जा घाई घाई <laughs> मागा पुढे पाहू नको वेळ लावू नको चुखांडी देऊ नको बाळा घरी जाऊ नको <laughs> अरे देव सारे कोपतील तुझ्यावर टपतील लय तुला चोपतील या भोंदूसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या मित्रांनो